कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही स्वस्त आणि मस्त असाल. तर आज आमची येणार आहे पाहुणे. तर पाहुणे कोण येणार हे तुम्हाला मी नंतर सांगन. तर सकाळी आता उठलो, देवपूजा ते झाली, आता ना स्वयंपाकाची तयारी चालू आहे, पीठ वगैरे मळून ठेवलेले आहे, अजून भरपूर काम राहिलेले आहे. तर आज आमच्या आजींचं दुखतंय, त्यामुळे त्यांना भेटायला येणार आहेत खूप सारे पाहुणे. मी सांगितलं तुम्हाला, सांगन मी नंतर कोण येणार आहे ते. तर आता सकाळी सकाळी आपली तयारी, घरची तयारी. तर नाश्त्यासाठी थोडी भाजी वगैरे आपल्या स्वतःसाठी करून घेतली आणि त्यांच्यासाठी ना बाहेरून वगैरे आणता येईल म्हणलं. आणि चल तुम्हाला दाखवते काय केले खायला आज. तर आज मस्त बनवली आहे. काल रात्री तुम्हाला मी दाखवलं होतं की आईनी सगळ्यांना कामाला लावलं होतं, तर तुरीच्या शेंगा सोलायला. तर आईन ते म्हटले की तुरीच्या शेंगाची भाजी कर, पण मला येत नाही कारण मी फर्स्ट टाईम केली आहे. कारण आमच्या इकडं म्हणजे असं काही करतच नाही, नाही का. तर रानामधून बाबांनी काल शेंगा तोडून आणल्या होत्या, तर मग आज त्याचीच ना सुकी भाजी केली. आता कशी होती कशी नाही काय माहिती, पण दिसायला ना खूप छान दिसतीये. आणि म्हणलं बघावं आई काय करते आहे. तर आई चुलीला पोचारा मारत होत्या. त्या मारतच असतात 2-3 दिवसातनं, 4-5 दिवसातनं एकदा. आणि तर मग तोपर्यंत त्यांनी आधी सारून वगैरे घेतलं होतं. म्हणलं मस्तपैकी ना रांगोळी काढावी. तर मस्तपैकी छानशी ना रांगोळी, मागं ना ओलंच होतं, त्यामुळे माझा ड्रेस अख्खा खराब पण झाला त्याच्यामुळं. तर मी मस्तपैकी छानपैकी ना रांगोळी वगैरे काढून घेतली. कशी वाटली रांगोळी नक्की सांगा. आणि मस्तपैकी सारून वगैरे त्याच्यावरती छानपैकी रांगोळी, खूप छान वाटतं. गावाकडं तर हीच मज्जा असते. तर मग आई बसल्या होत्या चपात्या करायला. तर आज पाहुणे येणार होते, त्यामुळे खूप साऱ्या चपात्या करायच्या होत्या आणि त्यामुळे आई चपात्या करत होत्या. आणि आज युवराज रावांना होता उपवास, त्यामुळे आई म्हटलं की तू खिचडी कर. मग मस्तपैकी मी ना खिचडी करायला बसले. राज भाऊजी आणि युवराजराव ह्या दोघांना पण आज शनिवार होता, त्याच्यामुळं. आणि खिचडी करता करता मला पण ना भूक लागली होती, त्याच्यामुळं ना मी बुंदी खात होते. मग मथुरा आत्यानी मस्तपैकी बुंदी आणली होती. मग काय आपलं मस्तपैकी करता करता खायचं काम चालू होतं. पण नंतर इतकी तिखट झाली की खिचडी का बस. ॲक्च्युली मिरची त्याच्यामध्ये खूप जास्त झाली, त्याच्यामुळं खिचडी पण ना खूप तिखट झाली. त्यानंतर कृष्णा आला आणि तो मला म्हणाला, "दीदी बादलीत बघ काय आहे." तर बादलीमध्ये ना उंदीर मामा बसला होता. मागं आमच्या ना बादल्या वगैरे ठेवलेल्या आहेत बिना वापरते, त्याच्यामध्ये उंदीर मामा जाऊन बसला होता. तर मग आईच्या चपाती बिपात्या झाल्या, मग आईनं पीठ काढत होत्या, तर दळून आणलेलं पीठ काढत होत्या. तेवढ्यामध्ये कांता आजीन ते सगळेजण आले. तर आजीची पट्टी वगैरे करायचं चालू होतं, त्यांच्या पायाला ॲक्च्युली लागलेले ना त्यामुळं, आणि त्यांची तब्येत पण ठीक नाही. मग त्यांना मस्त आंघोळ वगैरे घालून चांगली साडी बिडी घातली आणि मग त्यांचं मस्त कांता आजीनी मेकअप केला. मग आजीला मी म्हणत होते, इकडं बघा तुमचा आपण फोटो काढू. तर आजी बघा कशा बघत्या. त्यांना म्हणलं पोज द्या, म्हटलं चीज करा चीज. तर त्या बघा किती छानपैकी दोन बोटं करत होत्या.
तर आजीला खूप आवडलं, फोटोज वगैरे काढले आजीचे. नंतर येणार होते पाहुणे, त्यामुळे मी मस्तपैकी ना साडी वेअर केली होती. सिम्पलच केली होती, कारण ती साडीमध्ये ना मला जमत नाही, त्याच्यामुळं मग साधी घातली होती. पाहुणे वगैरे आले, सगळ्यांची जेवण वगैरे झालं. तर पाहुणे कोण होते? तर पाहुणे होते आत्यान ते. तर तेही पण गेले आता, एकदम निवांत झाले. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.